पंढरीला गेला राजांनो. मध्यंतरी आम्ही उंडवडी वाहलं या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पालखीला भेट दर्शन घ्यायला गेलो, माऊलीचं दर्शन घ्यायला गेलो. कितीही बघितलं तरी समाज तेवढाच राजांनो. इतका समाज पंढरपूरला चाललाय. कशासाठी चाललाय की आता आमच्या ताई पुढे बसल्यात बरं का. आता माहेराला जायचं म्हणलं ना, कुठं माहेराला जायचंय, अजून एक महिन्याने जायचंय माहेराला, पण आतापासूनच गडबड, मला माहेराला जायचंय, मला माहेराला जायचंय. माहेराला जायची तयारी एक महिना अगोदर. किंवा रानात गेलं कुठं बायांच्यात गेलं तर मी जाणार आहे बरं का, आता मी जाणार आहे बरं का आता. मग महात्मे म्हणतात, बाई बाई जाते ग माहेराला, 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 माझ्या मुळच्या घराला घराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला. मला माहेराला जायचंय. आपली ताई म्हणते मला माहेराला जायचंय. संत महात्मे म्हणतात मला माहेराला जायचंय. म्हणजे तुमचं माहेर कुठे आहे? माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भिवऱ्याच्या तीरी, आहे भिवऱ्याच्या तीरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि माझी आई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी. अजून कोण आहे म्हणले, पुंडलिकर आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, माझी बहीण चंद्रभागा करीत असे पापभंग. एका जनार्दनी शरण, जनार्दन महाराज म्हणतात एका जनार्दनी शरण करी माहेराची आठवण. आम्हाला त्या माहेराची सारखी आठवण होती आणि आम्हाला त्या पंढरपूरला जायचे. राजांनो, पंढरीला जात असताना प्रत्येक माणसाची एक महिन्यापासून तयारी, ज्या ज्या घरचे पंढरपूरला गेलेत ना, एक महिन्यापासून मला जायचंय, मला जायचंय, मला जायचंय. राजांनो, आज एकादशी आहे आणि आज एकादशीचा विचार जर केला तर एकादशीचं इतकं मोठं महात्मा आहे की एक राजा आहे आणि त्या राजाला सुंदर असा एक मुलगा आणि लाखानी फुलं वाहण्याचा त्याचा नेम बरं का.
भगवंताला फुलं वाहण्याचा नियम. पण इंद्रदेवाला प्रश्न पडला की एवढी मोठी जर पूजा केली ना तर माणसाला इंद्रपद मिळतो बरं का. म्हणले याला इंद्रपद मिळेल. मग त्यांनी सांगितलं ह्याच्या सेवेत काहीतरी भंग झाला पाहिजे. मग देवाधिकारी देवांगना त्यांना सांगितलं तुम्ही त्या बागातली सगळी फुलं घेऊन येत जा आणि त्या बागातली फुलं जर आणली तर ह्याच्या तपस्येत भंग होईल, ह्याच्या पूजात अडथळा येईल. मग आता फुलं न्यायला लागल्या त्या राजाने काय केलं, त्या फुलाच्या बागाला राखणदार ठेवला आणि एक राखणदार नाही ठेवला तर दहापाच राखणदार ठेवल्यानंतर तरी फुलं जायला लागली. आता देवांगना देव फुलं न्यायला देवांगना जर येत असतील तर त्यांचं माणसांना भेटतील का त्या? आणि अशी फुलं नेत असताना राजानो त्या राजाने प्रत्येक असा माणसाला माणूस टेकल एवढी मोठी माणसं त्या बाग फुलं झाडाच्या कडेला ठेवली. मला सांगायचं एकादशीचं महत्व. आता थंडीचे दिवस होते, ते देवांगा देवाचं यान यायचं, ते फुलं तोडायचे घेऊन जायचं. पण ही थंडी वाजायला लागल्यानंतर आता आपल्यात बघा रानात गेल्यावर काही असलं ना तरी आपण जे दिसेल ते पेटवायला सुरुवात करतो. ते.